चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
अन्यथा मुख्यमंत्र्यांसह सर्व मंत्र्यांना कृष्णेच्या पाण्याची आंघोळ घालणार, राजू शेट्टी यांचा इशारा. राज्य सरकारने शेतीच्या पाणीपट्टी दर दहा पटीने दरवाढ केली असून कृषी पंपांना जलमापक यंत्र, पाणी मीटर बसवले जाणार आहेत. हे निर्णय तातडीने मागे न घेतल्यास मुख्यमंत्र्यांसह सर्व मंत्र्यांना कृष्णेच्या पाण्याची आंघोळ घालणार असल्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी शिरोली, तालुका हातकणंगले येथे पुणे बेंगलोर महामार्गावरील आंदोलनादरम्यान दिला. महाराष्ट्र राज्य इरिगेशन फेडरेशन यांच्या वतीने सांगली, कोल्हापूर व सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या वतीने वाढीव पाणीपट्टी विरोधात पुणे बेंगलोर महामार्ग रास्ता रोको आंदोलन आज करण्यात आले. दरम्यान आंदोलनस्थळी पाटबंधारे विभागाचे अधिकारी यांनी भेट देऊन सरकारने याबाबत सहा जून रोजी बैठकीचे लेखी पत्र दिले. यानंतर रास्ता रोको आंदोलन मागे घेऊन सहा तारखेनंतर पुढील आंदोलनाची दिशा जाहीर करण्याचे ठरले. एकीकडे सरकारने शेतकऱ्यावर अन्याय करणारे तुघलकी निर्णय घेऊ नये घेऊ लागले आहेत, तर दुसरीकडे शेतीमाल कवडीमोल दराने विकला जात आहे. दसपट वाढीव पाणीपट्टी करणारे सरकार एफ आर पीमध्ये तोड तोडमोड करून तुकड्याने शेतकऱ्यांना ऊस बिले अदा करत आहे. यावर सरकार मूक गिळून गप बसले असून पाणीपट्टी मात्र एक रकमी वसुलीचा तगादा लावला आहे. तोट्यातील शेतीमुळे शेतकरी मेटाकुटीस आलेले आहेत. यामुळे सरकारने तातडीने यावर निर्णय घेऊन ते तुघलकी निर्णय मागे घ्यावे. यावेळी श्रमिक मुक्ती दलाचे भारत पाटणकर, आमदार सतेज पाटील, आमदार अरुण लाड, आमदार संजयबाबा घाटगे, इरिगेशन फेडरेशनचे विक्रांत पाटील किनीकर यांच्यासह सांगली, सातारा व कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.